Buldhana जिल्ह्यातील इसरूळ येथील माजी सरपंच संतोष भुतेकर यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना जिल्ह्यामध्ये खडकपूर्णा नदीपात्रातून अवैध रेती तस्करी सुरू आहे, त्यामुळे शासनाचा कोट्यवधी रुपये महसूल बुडत आहे. रेती वाहतूक करणारे अनेक वाहने हे बिना नंबरचे आहेत. बऱ्याच लोकांना आपल्या प्राणाला मुकावे लागले आहे. त्यामुळे आपण अशा वाहनांना व अवैध रेती उपसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात इसरूळ येथील संतोष भुतेकर हे गावकऱ्यांसह जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना भेटले, निवेदन दिले. मात्र उलट जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला झापले. त्यामुळे आम्ही शासनाचे लक्ष वेधावे म्हणून आम्ही हे अनोखे आंदोलन करून सत्यता समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. देऊळगाव राजा तहसीलदार, चिखली तहसीलदार हे कुठल्याच प्रकारे कार्यवाही करत का नाही, त्यामुळे आम्ही टोकाचे पाऊल उचलून शासनाचे एक प्रकारे लक्ष वेधले आहे. मात्र हे अनोखे आंदोलन संतोष भुतेकर यांच्या अंगलट आले आहे. त्यांच्या विरोधात अंधेरा Police स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी शीलवंत इंगळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.